नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? परवाचा व्हिडिओ तुम्ही जो बघितला ना, त्याच्याच पुढचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला मी म्हटलं होतं की मेकअपला जायचं आहे म्हटलं. व्हिडिओ तर शूट केलेला होता, पण मग बाहेरगावी होती आणि तिथं एडिट करायला आणि तुमच्यासोबत शेअर करायला वेळ नाही मिळाला. तर आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आहे. चला, इकडं आलो आता शिंदखेडा बस स्टँडला उतरलो आम्ही इकडं. आणि आता आता येत आहेत घ्यायला आम्हाला ते दादा वगैरे, त्यांच्यासोबत आता जातो, त्याच्यानंतर बोलतो तुमच्याशी. चला. याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण आधी बघून घ्या. साधारण घरीच मला 11:45 झाले होते, सगळं आवरून, स्वयंपाक वगैरे, भांडे धुणे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मग हे आले सोडायला बस स्टँडला. 12ची माझी बस होती, डायरेक्ट शिंदखेडा बस स्टँडला गेली आणि लगेच बस लागली. आणि साधारण 2 तासानंतर आम्ही इकडं शिंदखेडा इथं पोचलो. आणि इथं गेल्यावर पहा तुम्ही, सगळेजण मस्त पत्ते वगैरे काय खेळत होते, एन्जॉय करत होते सगळे. आम्ही पण जरा वेळ बस.
पण आपल्याला झोपायचं.
दीदी, इकडं बघून दे जरा.
काय घेते असते? नाही, उलट चांगले रंगले असते.
भावाच्या हातावर मेहंदी काढते नवरी बाई.
ठीक आहे.
हाय खुशी दीदी.
हाय. हाय.
हा, आता थोडा वेळ झाला तसंच बसलो, जेवण वगैरे केले आम्ही आणि त्याच्यानंतर मग नवरीचा मेकअप सुरू करायचं होतं. तर शेजारच्या घरामध्ये मग आम्ही आलो आणि तिकडं पहा तुम्ही, पेंटर होते वाटतं घरामध्ये कोणीतरी आणि त्यांनी पहा शिवाजी महाराजांची छान अशी पेंटिंग केलेली होती. तर म्हटलं चला, आपल्या व्हिडिओमध्ये ती कॅचअप करायलाच पाहिजे. तर आता इकडं ही रूम दिलेली होती मेकअप करण्यासाठी आणि तिकडं आम्ही आलो सगळेजण आणि साईड मेकअप पण होते. आता ही दीदी आहे, तिचा पण साईड मेकअप होता आणि नवरीची जी आई आहे ना, त्यांचा पण साईड मेकअप होता. तर चला म्हटलं आता मेकअपला सुरुवात करूया. तर सर्वात आधी चेहऱ्याचं CTM मी करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग फाउंडेशन घेतलं आहे, तिच्या शेडला मॅच असेल असं ते फाउंडेशन पूर्ण चेहऱ्यावर मस्तपैकी ब्लेंड करून घेतलं. आणि तिला आहे ना आय मेकअप साधाच हवा होता, तर त्याच्यासाठी मस्तपैकी नॅचरल शेड, तिच्या ड्रेसवर पण मॅच होईल असा लाईट कलरचा पिंक आणि येलो अशा शेडमध्ये तिचे आय शॅडो मी फिल करून घेतले. आणि त्याच्यानंतर थोडासा गोल्डन असा शिमर कलर घेतलेला आहे आणि मस्तपैकी तिच्या डोळ्यांच्या इनर कॉर्नरला असं तो थोडासा फील करून घेतला, म्हणजे कसं एकदम छान असं शायनी लुक पण येतं डोळ्यांना.
मग बिनगळा असो ना, कसा दिसेल?
पण मग ती ज्वेलरी वेगळी तुझी.
हा, त्याच्यामुळे नाही भेटलं मला असं.
मॅच होतं मग मला बोललीस माझ्याकडे होती तशी ज्वेलरी.
आणि पूर्ण मेकअप झाल्यानंतर तिचा फायनल लुक असा होता पहा. आता नवरीच्या आईचा साईड मेकअप होता.
त्याचा स्मेल मस्त आहे ना.
मला पण खूप आवडतो तो. मम्मी जेव्हा मेकअप करते लगेच स्मेल घ्यायला जातो त्याचा.
तर आता यांच्या चेहऱ्याचं पण मी CTM करून घेतलं. प्रायमर लावून झाल्यानंतर आता घेतलं आहे मी कन्सिलर. आणि जे त्यांच्या चेहऱ्यावर आहे ना पिगमेंटेशनचे डाग आहेत, डार्क सर्कल आहेत डोळ्यांखाली, तर त्याच्यावर आहे ना आधी मी ऑरेंज करेक्टर लावून घेतलं आणि त्याच्यावरतून मग थोडंसं त्यांच्या शेडचं असं दुसरं करेक्टर लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता घेतलं आहे त्यांच्याच शेडचा युरोप गर्लचा फाउंडेशन आणि तो आता पूर्ण चेहऱ्यावर मी छानपैकी ब्लेंड करून घेणार आहे. म्हणजे फक्त युरोप गर्ल नव्हतं, त्याच्यामध्ये मला दुसरा पण मिसमॅच करायला लागला आणि त्यांचा शेड मी तयार केला. मग असे 2-3 फाउंडेशन तयार हे करून मिक्स करून असे त्यांच्या चेहऱ्यावर मी लावून घेतले आणि पूर्ण छानपैकी वेळ देऊन ब्लेंड करून घेतलं. तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं दाखवलेलं नाही आहे, पण मग ब्लेंड करायला साधारण आपल्याला थोडासा वेळ घ्यावा लागतो आणि पूर्ण चेहऱ्यावर ना छानपैकी ब्लेंड करून घ्यावं लागतं.
नॅचरलच ठेवते तुम्हाला आयशा.
हो हो.
मला आणि मम्मीला कसं आहे थोडं जास्त जागरण झालं, एवढे मोठे धोडे होऊन जातं आमचे डायरेक्ट.
आमच्या प्रत्येक लग्नांमध्ये डोळे खराब दिसतात, असे सुजून जातात.
तर मेकअप पण चालू होता आणि सोबत गप्पा पण चालू होत्या आमच्या. आणि आता पहा हायलायटर घेतलं आहे मी, आयशॅडो लावून झाले ना तर त्याच्यावरती आणि आयब्रोच्या खाली असं आहे ना हायलाईट करून घेतलं ना आपण, तर ते डोळ्यांचा जो लूक आहे ना तो खूप छान येतो त्याच्यामुळे. आणि लिपस्टिक पण लावून घेतलेली आहे, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे हे सगळं झालेलं आहे. तेवढं काही व्हिडिओमध्ये मी घेतलेलं नाही आहे.
मुलाकडे ना तयारी करायला शोभेल तसं करते ना, बाकीचे कसे पण करतात. मग मला तुमच्याकडे सोडायला ना काहीच भीती नाही वाटत.
Thank you.
कारण आता 2-3 ठिकाणी अनुभव झाले ना, मग माझं मनच नाही करायचं तिला कुठे सोडायला. चांगलं वाटेल ना?
मस्त वाटतं तिथे.
त्याच्यामुळे आधी करून देते.
म्हणजे येणारे पाहुणे विचार.
हाय आंटी.
आले पाहुणे
बरेच जण आले. पोरी आल्या. हाय.
त्या टिकली तुमची तुमची लावणार
मम्मी
लावून
दे आरसा दे, आरसा होता ना आपला.
नेकलेस तिरका झालेला.
छोटा आरसा होता ना का?
अरे फायनल जेव्हा तुम्ही बाहेर येणार ना तेव्हा मला सांगा.
त्या युट्यूबला पण आहे.
नाही आता पण
ते मॅनमेड, अरे माहिती ते नॅचरल,
एकदम नॅचरल आहे ना, वाटत नाही ना मम्मी.
मामी माझा पण
ताईचा आम्हाला आहे ना, ताई असा मेकअप असतो चक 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 वाट उठून नाही वाटत.
केस पण केस पण नीट बांध ना हे. थोडेसे बसव ना असे.
केस थोडे.
ए अरे ए अरे मेकअप पण त्यांनीच केलाय.
पॅक करा ओढलेलं दिसेल म्हणून.
तुझं पण छान आहे. Nice, love it.
Serum लावून घ्या नाही तर
उभे ना ते नको असे.
छान आहे.
छान वाटलं ना?
तू आईस्क्रीम खाऊन घे बेटा पहिले.
तर आता दोन मेकअप आपले झालेले आहेत आणि आपल्या कामाची पावती पण आपल्याला मिळालेली आहे, कारण या ताईंचा जो मुलगा आहे त्या दादाने सांगितलं की खूप छान मेकअप झाला आहे म्हणे, एकदम नॅचरल वाटतोय, वाटतच नाही म्हणे मेकअप केला आहे असं.
असं नको बोलू गं.
काव्या, तुझं झालंय का?
Thank you आधी माझं पूर्ण
हे काय मारताय तुम्ही?
अगं हा 3 in 1 setting spray.
makeup fix
अच्छा.
Makeup
before makeup, after makeup आणि फिक्स मेकअप.
टोनर पण आहे त्याच्यात.
बघशील मग काय ट्राय करशील का?
चालेल.
ट्राय करून बघ.
आता ही ट्रेनिंग 3 वर्षाची का मग?
नाही, म्हणजे आता लास्ट इयरला आहे.
अच्छा.
हा.
काळाच राहू द्या.
काय म्हणते?
काळेच राहू द्या स्किन.
हो.
काळी नाही आहे ग, गव्हाळी आहे.
तरी खूप छान ग्लो आलाय तिला याचावाला.
हो.
आधी फेस आणि नंतरचा फेस म्हणजे मी पाहिला ना, म्हटलं अरे वा.
तर आता ह्या नवरीची डिमांड होती की मला माझा जो शेड आहे त्याच शेडचा मेकअप करा म्हणे आणि एकदम नॅचरल वाटलं पाहिजे की बिलकुल नको वाटलं पाहिजे मेकअप केला आहे असं असं तिचा मेकअप मला करायचा होता. आणि सगळं आधी जे प्रिपरेशन करायचं असतं चेहऱ्याचं ते करून झालं आणि त्याच्यानंतर मग तिच्या चेहऱ्याचं मी फाउंडेशन घेतलं आहे.
ही खुशी आपल्या खुशीसारखीच बोलते ना गं.
हा ना यार, आणि
माझ्या मावशीची मुलगी ना खुशी, तिचं बोलणं असंच आहे तुझ्यासारखं.
चेहरा बिरा पण थोडासा तसंच आहे, ओव्हल शेप.
अशीच थोडीस.
हीच आहे ती, इकडे तिकडे जात असते.
<laughs>
नाही म्हणजे बोलणं प्रॉपर आहे की हा.
नाही म्हणजे सेम आहे बुवा, प्रॉपर आहे.
जसं तू बोलते तसं ती बोलते असं.
तिचं नाव पण खुशीच आहे. आणि
तुझं रिअल नेम?
ती त्या मनीषा आंटींच्या मुलीचं नाव पण खुशीच आहे ना.
हां, आणि ती त्याची ते आंटी नाही का, ओमचा मित्र आहे बघ, तो दुसरा ओम येतो पण त्याची पण खुशी बघ.
हा, तिचं पण खुशीच आहे.
तिचं पण नाव खुशी. मम्मा आहे बघ, काय कोइन्सिडन्स आहे, दोघी बहिणींचं नाव खुशी.
हा, दोघी भाऊ बहिणी ना, आम्ही दोघी भाऊ बहिणी.
दोघी, हां, हे दोघींचं बहिणींचं नाव खुशी, त्या दोघी भावांचं नाव ओम.
फक्त मी मोठी, ती लहान आहे. ती खूपच लहान आहे.
एवढा फरक आहे. हां, जसे लहान आहे ती.
सोडून दिले त्यांना नंतर बरोबर तो खाली राहत जाईल लोक.
3 प्रकारचे फाउंडेशन मी घेतले आणि तिचा शेड तयार केला आणि फाउंडेशन छानपैकी ब्लेंड झाले पहा तुम्ही. आणि त्याच्यावर आता मस्तपैकी मी आणि बनाना पावडर लावून घेतलं आहे फाउंडेशनवर मस्त आणि त्याच्यानंतर मग कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतलेलं आहे.
दीदी आता हे बघ, रिलायन्स मॉल पडला आहे ना, स्मार्ट बाजार, तिथं चेतना हॉटेल आहे, असं भारी टेस्ट आहे दीदी आणि एकदम भारी प्राईसमध्ये.
हा हा.
छान आहे, असं ओपनच आहे सगळं ते बसायला वगैरे. जसं हे होतं ना सर्व, त्याच्यापेक्षा असं सिस्टमॅटिक आहे, पण मस्त वाटतं तिकडे.
ते तिकडे नाट्यगृहाकडे.
एवढं भारी ना दीदी तिथली चव.
टेस्ट इतकी मस्त आहे ना, खूप आवडली मला.
एक मिड टाऊन आहे का, आता नवी HDFC bank तिथं बनली ना, तिथं.
त्याच्यानंतर मी घेतलं आहे युरोप गर्लचं आयब्रो पॅलेट आणि याच्यामध्ये ना 3 शेड आहेत मस्तपैकी. डार्क आहे, डार्क ब्लॅक कलरचं आहे, डार्क ब्राऊन आहे आणि लाईट ब्राऊन कलरचं आहे. आपल्या ह्याच्यानुसार आपल्याला मस्तपैकी ते मिसमॅच करायचे आणि पहा तुम्ही एकदम नॅचरल आयब्रो फिलअप आपल्याला करता येते.
मम्मीचं पार्लर आहे, काव्याच्या मम्मीचं पार्लर आहे.
मी मम्मीला माझ्या नावाने ओळखते काव्याची मम्मी, बाकीचे तर काव्या तर.
मला बाकीचे काव्याताई म्हणतात.
मी नवरात्रीच्या वेळेस गेली होती ना दीदी या वेळेस.
एक घेईल मी फक्त.
What ever, तुला what ever एवढं काय आवडतं गं?
नॅचरल लुकसाठी ठराविक कलर ठरलेले आहेत.
ठरलेलं आहे. काय भारी लाईन बनवली तू.
Thank you.
Vada का मग?
आणि तुम्ही पण साडी वगैरे नेसणार ना?
नाही गं बाई, मी अशी चालली मी.
नाही गं.
आम्ही खूप अगं सकाळचं म्हणजे घरचं आवरून वगैरे.
दोघी ड्रेस आणलेले मम्मी.
आज आहे ना काय झालं, मी ड्रेसवर होती, सकाळचं सगळं आवरत होती आणि टाईम बघितला, म्हटलं 12ची गाडी, हिला म्हटलं मग चल, तशीच निघाली.
अरे असं जोक मारून दिलाय का?
मग ज्याच घरी घातलेला ड्रेस आहे ना त्याच ड्रेसवर आली.
जसं हा.
म्हटलं जाऊ दे, मी अशी पण कुठं एकदाची गाडीत बसून गेली की तिथं उतरलं म्हटलं.
नवरी दीदी, मी काय म्हणते, हां डीजे दीदी, डीजे दीदी, मी काय सांगू ते तुझे म्हणजे असं थोडे क्लोजचे फोटो राहतील ना,
डीजे बोलतो तिला.
हां, कॅमेराकडून काढलेले.
कॅमेऱ्यातून काढलेले, ते सेंड करून तुझं.
हो हो, रील किंवा फोटोज असेल ना ते प्लीज सेंड करशील.
हो हो.
लग्नाचे आणि हळदीचे असं. विंग दीदी, आता हे अशा लावून विंग शेडचं तुला पंख पडून जातील.
बाई गं. जागा बी देत नाही, दरवाजा बी लावत नाही.
बस बाय.
मम्मा किती भारी ना मम्मा.
नॉर्मल एकदा अप करून बस बस.
दीदी, फक्त तुझं लिपग्लॉस लावलं एवढी भारी दिसायला लागली तू. किती भारी स्मेल आहे. हो, मला दे गं थोडंसं.
टिकली कुठली लावायची? दीदीला टिकली दाखव बेटा.
हो.
एकदम भारी होईल.
गेले 15 मिनिटात तयार व्हायला.
हा, तिकडे सगळं झालं, पूजेची ताट बीट.
पाहुणे बसले मम्मी मंडपात?
नाही, घरात आहे बाहेर.
तुम्ही आल्याशिवाय.
मग मी एकटी जाऊन मंडपात काय करू?
अगं, त्यांचं काम असतं माणसांचं घाबरवायचं. त्याच्याशिवाय आपण करत नाही ना मग लवकर.
पफ नका पाडू हा मम्मी.
नाही, पप नाही.
केस पण गळताय, सगळे विरळ झाले.
ते दोन
तर आता हा फायनल लुक झालेला होता नवरीचा हळदीचा. आणि साडी पण आहे ना, तिला मद्रासी लुक अशी घातलेली होती, मी नेसवलेली होती. तर शेवटी तुम्हाला पाहायला मिळेलच ती. तर कसा वाटला तुम्हाला हा तिघं मेकअप लुक कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा.